श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर एक अशी कमेंट आली होती की ताई प्रदीप दादा कोण आहेत? तर त्या ताईंना माहिती नाही की प्रदीप दादा कोण आहेत. त्यांचे खूप सारे महिला सेवेकरी या नावाने ग्रुप आहेत, ते ऑनलाईन सेवा देतात. त्यांचं एक केंद्र आहे, ते मठाधिपती आहे, म्हणजे त्यांचं स्वतःचं एक केंद्र आहे. चार वर्ष आता होत आले आहे त्यांच्या मठाला, म्हणजे नवीनच त्यांचं मठ आहे. जेव्हा त्या मठाचं म्हणजे केंद्राचं भूमिपूजन झालं होतं तेव्हापासून मी त्यांच्या ग्रुपला जॉईन आहे, तेव्हापासून मला प्रदीप दादांबद्दल माहिती आहे. तर मला त्यांच्याकडून सेवा घ्यायची होती, त्याच्यामुळे मग मी त्यांच्या ग्रुपमध्ये जॉईन झाले होते. त्यानंतर मी त्यांच्याकडून सेवा घेतली. त्यानंतर मला त्यातून काय अनुभव आलेला आहे तर तो अनुभव मी तुमच्यासोबत म्हणजे शेअर पण केलेला आहे. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की प्रदीप दादां की प्रदीप दादांकडून मी सेवा घेतली होती, कशासाठी घेतली होती, त्यातून मला कसा अनुभव आलेला आहे. आणि मला दोन ते तीन वेळेस प्रदीप दादांच्या सेवेने अनुभव आलेला आहे, ते पण मी थोड्या दिवसांनी शेअर करणारच आहे. तर एक अनुभव मी त्यांच्या सेवेचा शेअर केलेला आहे आणि भरपूर त्यांना खूप छान असे अनुभव पण आलेले आहेत, ते पण मी माझ्या चॅनलवरती शेअर केलेला आहे, तिथून तुम्ही अनुभव म्हणजे ऐकू शकता. तर प्रदीप दादा कोण आहेत, त्यांचा स्वतःचा मठ आहे. तर मठ कुठे आहे? नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर इथे त्यांचा मठ आहे. तर मठाचा ॲड्रेस पण मी पुढे टाकणारच आहे, तिथून बघून तुम्ही डायरेक्टली केंद्रामध्ये जाऊ नका दादांच्या, कारण की दादा तिथे फक्त शनिवारीच असतात. जेव्हा त्यांचे प्रश्न उत्तर असले ना तर शनिवारी असतात प्रश्न उत्तरं, तेव्हाच दादा तिथे सापडतात. इतर दिवशी दादा तिथे असतील याची गॅरंटी नाही, फक्त शनिवारच्या दिवशी दादा तिथे असतात. आणि प्रश्न उत्तरं ज्या दिवशी असले ना तर त्या दिवशीच दादा तिथे असतात. प्रश्न उत्तरं प्रत्येक शनिवारी नसतात, एक शनिवार सोडून प्रश्न उत्तरं असतात. तर आधी तुम्ही त्यांच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा, त्यानंतर मग तुम्ही त्यांच्या मठामध्ये जाऊ शकता. तर दादा कोण आहे? दा दादांचं पूर्ण नाव प्रदीप दादा सोनवणे. तर त्यांचा स्वतःचा मठ आहे नांदूर शिंगोटे येथे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर पुढे मी ॲड्रेस पण देणार आहे, तर तिथून तुम्ही बघू शकता. त्यां आणि त्यांच्या ग्रुपमध्ये तुम्ही आधी जॉईन व्हा. तुम्हाला जर सेवा घ्यायची असेल, ज्या ग्रुपमध्ये जॉईन झाला त्या ॲडमिन आपल्याला सेवा देतात, तिथून तुम्ही से तिथून तुम्ही सेवा पण घेऊ शकता. त्यानंतर सेवेतून तुम्हाला काही अनुभव आला तर दादांकडून आपण जेव्हा सेवा घेतो ना त्याचा शंभर टक्के अनुभव आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. जिथे स्वामींची सेवा होते ना मनापासून, तर तिथे हम गया नाही जिंदा है या वाक्याची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. तर दादांकडून आपण जेव्हा सेवा घेतो ना तर ती मनापासून करायची आहे. दादांवरती आणि स्वामींवरती आपल्याला ठाम विश्वास ठेवून सेवा करायची आहे, आपल्याला अनुभव येतोच. तर दादाला पण स्वामींचं रूपच मानतात, चालते बोलते स्वामी म्हणजे आपले दादा प्रदीप दादा सोनवणे, तर त्यांना स्वामींचं रूप मानलं जातं. त्यांच्या हातून जी सेवा घेताना किंवा मग त्यांच्या मठामध्ये जाऊन त्यांच्या हातून बोलून त्यांच्यासोबत सेवा घेताना किंवा मग त्यांच्या मठा फक्त किंवा मग त्यांच्या मठामध्ये आपण जेव्हा जातो ना तर सत्तर टक्के अडचणी आपल्या दूर होतात. तर भरपूर जणांना याचा अनुभव पण आलेला आहे. तर भरपूर ताई दादांना खूप अडचणी होत्या, तर त्या फक्त दादांच्या मठामध्ये गेल्या तर सत्तर टक्के अडचणी त्यांच्या दूर झालेल्या होत्या, ते त्यांच्या तोंडून अनुभव सांगतात. तर असे अनुभव भरपूर जणांना आलेले आहेत प्रदीप दादांच्या सेवेचे. जर तुम्हाला काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असेल घरात, तर नक्कीच दादांकडून तुम्ही सेवा घेऊ शकता. तर दादा कोण आहेत अशी कमेंट आली होती म्हणून त्यांना मी हे सांगितलेलं आहे, तर त्यांना त्यांचं उत्तर मिळालेलं असेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. तर आजच्या छोट्याशा माहितीसोबत आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.